DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मावळच्या बालगायिकेनं गाठली छोटे उस्तादची सेमीफायनल. स्टार प्रवाह मालिकेवरील मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद या रियालिटी शोनं प्रचंड लोकप्रियता मिळवली. या कार्यक्रमात आपल्या मावळची कलाकार कुमारी अवनी आशुतोष परांजपे हिनं जुगलबंदी सादर करून स्पर्धेची सेमीफायनलमध्ये प्रवेश मिळवलाय. गीत बागडे बरोबर उगवला चंद्र पुणवेचा हे नाट्यगीत, डोल डोलतय वाऱ्यावर हे कोळी गीत, तर नाच सरगम आणि पाश्चात्य फ्युजन असलेल्या जुगलबंदीचं परीक्षण सचिन पिळगावकर, वैशाली सामंत आणि आदर्श शिंदे यांनी जागेवर उभे राहून मानवंदना देऊन त्यांच्याजवळ जाऊन भरभरून कौतुक केलंय. ओपी परफॉर्मन्सचा पुष्पवर्षाव झाला. आवाज वाढव अशी प्रोत्साहनपर आरोळी मिळाली. सचिन पिळगावकर यांनी त्यांची स्पेशल 100 रुपयांची नोट देऊन दोघींचं कौतुक केलं. घंटानादही केला आणि जुगलबंदीतही दोन्ही कलाकार सेमी फायनलमध्ये पोहोचले. अवनी परांजपे ही कलापिनीच्या वातावरणात घडलेली बाल कलाकार अंजली कराडकर यांच्याकडून गायन, कीर्तन, नाट्याभिनय यांचं शिक्षण घेते. कलापिनीचे बालनाट्य शिबिर, दिवाळी पहाट अशा कार्यक्रमात अवनीचा सहभाग असतो. कलापिनी आयोजित मनाचे श्लोक पाठांतर स्पर्धा, बालकथा नाट्य स्पर्धा यात अवनीनं प्रथम पारितोषिक मिळवलंय. अवनी व अंजली कराडकर यांची बेल्जियम आणि नेदरलँड्स या ठिकाणी कीर्तनं झाली आहेत. अवनी कथक नृत्याचे शिक्षण घेते. भारतीय विद्याभवनाच्या सुलोचना नातू विद्या मंदिरात इयत्ता 9वीमध्ये ती शिकते. आपलं गायन कौशल्य, गुणवत्ता आणि रसिकांचं पाठबळ, आशीर्वाद यामुळे तळेगावचे व मावळचं नाव गाजवेल असा विश्वास वाटतोय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.